मुंबईची जीवनवाहिनी असलेली लोकल सेवा कोलमडली, मेट्रो स्टेशनमध्ये पाणी साचलंय. यावरूनच ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. स्वतःला विजनरी म्हणून घेणारे किंवा इन्फ्रा मॅन म्हणून घेणारे कुठे गायब झालेत असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय. तर सर्व पैसा माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जातोय असा टोलाही आदित्य ठाकरेंनी लगावलाय. आदित्य ठाकरेंच्या या आरोपांना भाजपच्या आशिष शेलार यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे. गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत. आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे. आपण पाहिलं असेल आज मेट्रोमध्ये आपण मेट्रो थ्री जे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं ज्या स्टेशनचं, दोन आठवडे बरोबर एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडा रोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा. पाणी तर तुंबलंच होतं, पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप्स झालंय का, काय दिसतंय का, आपल्याला दिसत होतं.
ज्या ठिकाणी पाणी तुंबल्यामुळे मुंबईकरांना त्रास झाला त्यांनी आदित्य ठाकरेंना सडेतोड प्रश्न विचारले पाहिजे की नाले सफाई चालू असताना तुम्ही होतात कुठे? मिस्टर इंडिया सारखे गायब झाला होतात. आदित्य ठाकरे मिस्टर इंडिया सारखे नाले सफाई आणि रोड, सीसी रोड याची कामं चालू असताना गायब झाले होते.